छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त तुळजापूर मंदिर परिसरात भाविकांसाठी बसण्याची व्यवस्था. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचे औचित्य साधून रणसम्राट कबड्डी संघाचे अध्यक्ष श्री शुभम क्षीरसागर यांच्या वतीनं मंदिर परिसरात येणाऱ्या भाविक भक्तांसाठी सिमेंटच्या 10 बाकड्यांची स्थापना करण्यात आली. या स्तुत्य उपक्रमाची संकल्पना श्री विनोद पिंटूभैया गंगणे आणि विशालभाऊ रोचकरी यांनी मांडली. या बाकड्यांचे उद्घाटन भाजपाचे ज्येष्ठ नेते माजी नगराध्यक्ष श्री बाळासाहेब शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती श्री सुहास गायकवाड, खरेदी विक्री संघाचे माजी चेअरमॅन श्री शिवाजी बोधले, भाजपा शहर अध्यक्ष श्री शांताराम पेंदे, जिल्हा उपाध्यक्ष श्री संदीप गंगणे, भाजपा शहर सरचिटणीस श्री धैर्यशील दरेकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच युवा नेते श्री दिनेश अण्णा क्षीरसागर, श्री अर्जुन अप्पा साळुंके, श्री दिनेश अप्पा कापसे, श्री ओम दरेकर, श्री विराज कोथिंबिरे, श्री जयसिंग क्षीरसागर आणि परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. भाविकांसाठी बसण्याची सोय व्हावी या सामाजिक भावनेतून राबवलेल्या या उपक्रमाचे श्री शुभम क्षीरसागर आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे भाविक आणि मान्यवरांनी भरभरून कौतुक केले.